नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आणि आता बातमी पाहूया अंबाजोगाई तालुक्यातील. अंबाजोगाई तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला असून या पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अंबाजोगाई तालुक्यातीलराक्षसवाडी येथीलमध्यमप्रकल्प फुटल्यामुळे परळी तालुक्यातील बोदेगाव, कावळ्याचीवाडी, वाघाळा, भिलेगाव, मलनाथपूर, पुरचुडी, सेलू, पिंपळगाव, संभाळा कोडगाव, घोडा कोडगाव या गावाला मोठ्या प्रमाणात हानी झाली आहे. पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात होत असून परळी तालुक्यातील बोदेगाव येथील ग्रामस्थ सुदर्शन तुकाराम शिंदे यांनी आमचे प्रतिनिधी नागनाथ इंगळे यांशी संपर्क साधला असता ही सर्व माहिती दिली असून अद्याप कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकरी सुदर्शन तुकाराम शिंदे यांच्या शेतातील ठिबक सिंचन, तुषार सिंचन, कापसासाठी आणलेली खते व जनावरे देखील वाहून गेली आहेत. हे सर्व सांगत असताना त्यांना अश्रू अनावर झाले. एकंदरीत सर्व पाहता ही परिस्थिती बिकट असून अद्याप कोणतीही शासनाची मदत कार्य या ठिकाणी पोहोचले नसल्याने खंत व्यक्त केली जात आहे. अंबाजोगाई तालुक्यातील सर्व ग्राउंड रिपोर्ट आपल्यापर्यंत येण्यासाठी पाहत रहा Marathwada Live News, आवाज जनतेचा, पडताळणी सत्य परिस्थितीची.